नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण माझ्या मागचा नजारा जो ट्रेंडिंगला आहे, कार्वीची फुलं, ती पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत आज लोणावळ्यामध्ये. आणि आज आपल्यासोबत आहेत काजल आणि गौरव. सो इथंपर्यंत आपण कसं पोचलो पहा त्याची एक झलक. तर आता आपण येऊन पोचलेलो आहोत लोणावळ्यामध्ये आणि थोडंसं पुढे आलो लोणावळ्यामध्ये की कुमार रिसॉर्ट दिसतो उजव्या बाजूला आणि इथूनच आपल्याला राईट मारायचं आहे टुवर्ड्स टायगर पॉईंट, लायन्स पॉईंटच्या दिशेने. ओके, सो सनराईज चिक्कीच्या इथून आपल्याला हा राईट मारून लोणावळ्यातून टुवर्ड्स लायन्स पॉईंटच्या दिशेने, टायगर पॉईंटच्या दिशेने, जिथे आपण आता कार्वी पाहायला जाणार आहोत, Karvi festival. पुढे आल्यानंतर एक सर्कल लागतो, सर्कलवरनं राईट मारून आपल्याला या रोडला यायचं आहे आणि इथून पुढे गेल्यानंतर एक लेफ्ट आहे. सो हे राईट आणि लेफ्टचे पॉईंट लक्षात ठेवा. पुढे गेल्यावर लेफ्ट मारल्यावर, लेफ्ट मारताना तिथे बोर्ड पण लिहिलेले आहेत टुवर्ड्स कोरीगड वगैरे, मी दाखवतो तुम्हाला. बस इथे आला त्या सर्कलवरनं राईट मारून तर इथे बोर्ड पण लिहिलेले आहेत. आता या बॅनरमुळे दिसत नाही आहे, पण इकडे लिहिलेलं आहे बघा, तुंग किल्ला कठीणगड लेफ्ट. सो जर तुम्ही इकडे यायचा प्लॅन करताय ना तर वर्किंग डेजमध्येच या, कारण की इथेच बघितले असतील तुम्ही रील्स थोड्याशा व्हायरल झालेल्या ट्रॅफिकच्या. सो आज वर्किंग डे आणि त्यामुळे आज गर्दी नाही आहे. आणि इथून राईट मारल्यावरती थोडंसं पुढे गेलो की आपण भुशी डॅम आहे आणि हा समोर वॉटरफॉल दिसतो आपल्याला. सो इथे विकेंडला भरपूर गर्दी असते आणि जास्त करून पावसाळ्यामध्ये. इथे आलो की हे समोर आहे INS Shivaji, तिथूनच आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे लेफ्ट साईडला आणि वरती यायचं आहे. आणि आता हा रोड एकदम सरळ सरळ जाणार आपल्याला ॲम्बी व्हॅलीमध्ये, कठीणगड, त्याच्यानंतर कोरीगडच्या दिशेने.
आणि इथलं निसर्ग खरंच एक अप्रतिम आणि सौंदर्याने नटलेलं आहे पूर्ण. आणि शिवाजीपासून पुढे आल्यानंतर अशी नागमोडी वळणं आहेत. सो इथे थोडंसं काळजी घ्या. आणि रस्त्यामध्ये थोडेसे खड्डे पण आहेत आणि नागमोडी वळण असल्यामुळे शार्प टर्न आहेत. आणि हा घाट थोडं चढून गेलो की 2 ते 3 किलोमीटरवरती टायगर पॉईंट लागतो आपल्याला. जसं मी मगाशी बोललो की थोडंसं वरती आलो लोणावळ्यापासून तर एक आल्हाददायक आणि हा निसर्गरम्य वातावरण, वा, हे धुकं बघू शकता समोर. आणि थोडीशी हवा आता थंड व्हायला सुरुवात झालेली आहे, हवेमध्ये थंडावा जाणवतोय. क्या बात आहे. असं हे Sahyadri चं भन्नाट असं रूप आहे. आयुष्यामध्ये आणखीन काय हवंय? वा, क्या बात आहे. ओहो, अशा वातावरणामध्ये राईड करायची मजाच काही वेगळी आहे. आता आपण आलेलो आहोत या टायगर पॉईंट जवळ, पण आपण आता इथे टायगर पॉईंटला नाही थांबणार. आपण आता जाणार आहोत पुढे लायन्स पॉईंटच्या दिशेने. सो एम्बे व्हॅलीच्या रोडला आल्यानंतर पहिला हा जो स्पॉट लागतो, या स्पॉटवरून आपल्याला या डाव्या साईडला थोडेसे कारवीची फुलं बघायला मिळतील. या कारवीच्या फुलांचं जे वैशिष्ट्य आहे हे म्हणजे 7 वर्षांनी आणि 12 वर्षांनी अशी ही कारवी फुलते. तर तुम्ही बोलाल की ही जी कारवी 7 वर्षांनी फुलते तर दरवर्षी कशी आपल्याला पाहायला मिळते. सो याच्या मागचं कारण आहे की एक जे झाड आहे ते झाड पूर्णपणे परिपक्व होऊन फुलं यायला 7 वर्ष लागतात. म्हणजे दरवर्षी, म्हणजे आता ही जी फुलं आलेत ही ज्या वेळेला कोमजतील त्यानंतर परत 7 वर्षानंतर ही फुलं परत येतील. काही कारवी अशा प्रकारची की जिथं 12 वर्षातून एकदा फुलं येतात. पण असं नाही आहे की एक म्हणतात ना की काही झाडं अशी आहेत की त्यांना आता 7 वर्षानंतर आलेत, दुसरी झाडं आहेत ते पुढच्या वर्षी त्यांना 7 वर्षानंतर येणार. सो अशा प्रकारे ही कारवीची फुलं आहेत. ही बघू शकतात, इतकी सुंदर दिसतात ना ही, जांभळ्या कलरची असल्यामुळे हिरवा आणि जांभळा कलर. हा, गेल्याच आठवड्यामध्ये आपण घेतलेली आहे होंडा CB 350 आणि ह्याचा सविस्तर ब्लॉगसुद्धा मी टाकणार आहे. सो या गाडीवरचा आपला हा आजचा आमची पहिली राईड होती, कारण आपण गेल्या आठवड्यातच घेतलेली आहे. सो याचा एक सविस्तर ब्लॉग लवकरच येईल या ब्लॉगनंतर. ही फुलं आपण कव्हर करून आता जाणार आहोत पुढे ॲम्बी व्हॅलीच्या दिशेने आणि तिकडे सुद्धा काही फुलं आलेले ती पाहणार आहोत. कसं वाटतंय गौरव?
अरे एकदम छान. पारवीची फुलं बघून खूप आनंद झाला. आणि आता अजून एक स्पॉटवर जाऊया.
आता पुढच्या स्पॉटवरती जाऊया. आम्ही पुढे जाऊन 15-15 मिनटं थांबत होतो, फुल मजा घेत रायडिंगची, धोक्याची. आई चल आपण जाऊ पुढच्या स्पॉटवर. तर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला तुंगच्या दिशेने रोड गेला आहे, तर आपल्याला सरळ यायचं आहे ॲम्बे व्हॅलीच्या दिशेने आणि इथून हे असं आतमध्ये त्या तिथे पार्किंगची पण व्यवस्था आहे आणि इथे आतमध्येही अशी आलेले आहेत कार्वीची फुलं. सो आता आपण आलेलो आहोत या सपाट पठारावरती आणि इथे मस्त भन्नाट असे Drone शॉट घेणार आहोत. 2 वर्षापूर्वी रतनगडवरती याच कार्वीचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आणि त्याचं थंबनेल होतं कार्वीचा झाला बाजार, आणि इथे सुद्धा तीच अवस्था आहे. कसेही गाड्या आतमध्ये आणणं, कसेही फुल तोडणं, खरं तर निसर्गाला आपली गरज नाही आहे, आपल्याला निसर्गाची गरज आहे. सो या गोष्टीची काळजी घ्या. आता थोड्याच दिवसांमध्ये हा जो फ्लॉवर्स आहे किंवा ही जी फुलं आहेत ही उन्मळून पडतील, त्यानंतर मग ही फुलं मला वाटते पुढच्याच वर्षी आपल्याला पाहायला मिळतील. मग इथे येऊन फक्त ह्याचा मनमुराद आनंद घ्या, विनाकारण फुलं तोडू नका, गाड्या आतमध्ये घालू नका. किती घेता एक राईडचे?
200 रुपये दादा.
मगाशी जसं मी बोललो की ही जी कार्वी आहे ही 7 वर्षातून एकदा येते, काही ठिकाणी 12 वर्षातून एकदा येते आणि काही ठिकाणी म्हणजे पुणे आणि नगर या भागामध्ये या कार्वीच्या बोलतात ना की जे दांडे असतात त्याच्यापासून काहीतरी घर बनवतात. एक्झॅक्ट तेवढी माहिती नाही आहे मला, बट जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या स्पॉटला येण्यासाठी तुम्हाला Lonavla स्टेशनवर जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने येता तर Lonavla स्टेशनवरून इथे येण्यापर्यंत ऑटो मिळते. तर या वर्षीची या सीझनमधली लोणावळ्यामधली कार्वी आपली पाहून झालेली आहे. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.